गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलिसांना बालविवाह रोखण्यात यश आले आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांना तीन जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लासूर स्टेशन शिवारात बालविवाह सुरू आहे. त्यावरून तात्काळ पोलीस निरीक्षक सलीम चौश यांना बीट अंमलदार तात्याराव बेद्रे व गोपनीय शाखेचे अंमलदार योगेश हरणे, पोलीस कॉन्स्टेबल सुरेश भिसे व सुरडकर यांना तात्काळ त्या ठिकाणी पाठवण्यात आले. तेथे पोलिसांनी चौकशी केली असता त्यांना माहिती मिळाली की आज साखरपुड्याचा कार्यक्रम होता, मात्र जमलेल्या पाहुण्या मंडळींना साखरपुड्यामध्येच लग्न करून घ्या अशी चर्चा सुरू असल्याने मुला मुलीला व त्यांच्या आई-वडिलांना पोलिसांनी पोलीस चौकी लासूर स्टेशन येथे बोलावून घेतले. त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आज साखरपुड्याचा कार्यक्रम होता, मात्र पाहुणे रावळ्यांचे म्हणणे होते की साखरपुड्यातच लग्न करू. पण या सर्व नातेवाईकांना पोलीस निरीक्षक सलीम चौश यांनी योग्य मार्गदर्शन केले. त्यामुळे वधू आणि वर दोन्हीकडील मंडळींना आज फक्त साखरपुडा करत आहोत, येणाऱ्या सहा महिन्यांमध्ये मुलीचे वय पूर्ण झाल्यानंतरच लग्न लावून देऊ असे लेखी पोलिसांना त्यांनी दिले. शिल्लेगाव पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा बालविवाह टळला आहे.
आज सकाळी आम्ही पोलीस स्टेशन पोलीस चौकीला हजर असताना गोपनीय माहिती मिळाली की प्रॉपर लासूर शहर येथे बालविवाह होत आहे. त्या अनुषंगाने मी स्टाफसह त्या ठिकाणी गेलो असता लक्षात आले की त्या ठिकाणी साखरपुडा होता. मुलाचं वय वीस वीस वर्ष सात महिने आठ महिने होतं आणि मुलीचं वय सतरा वर्ष नऊ महिने होतं. त्यांचा साखरपुडा ॲक्च्युअल चालू होता. मात्र आलेल्या पाहुण्यापैकी कुणीतरी म्हटलं की बाबा एवढे मोठे पाहुणे जमा झाले तर लग्न करून घ्या, असं त्यांचं म्हणणं झालं. आणि मग त्या लग्नात म्हणजे साखरपुड्यात त्यांनी लग्न लावायचं ठरवलं, म्हणून कोणीतरी कॉल केला होता स सुजाण नागरिकानं. त्या त्या दृष्टीनं आम्ही त्यांना ताब्यात घेऊन इथं चौकीला आणलं. त्यांना बालविवाहाचे तोटे, कायद्याची बाजू समजावून सांगितल्यानंतर त्यांनी आत्ता सध्याला आम्ही साखरपुड्याचा कार्यक्रम आहे त्याचं नियोजन केलेलं आहे, तर साखरपुडाच करू आणि यानंतर सहा महिन्यांनी दोन्ही मुलं, मुलगा आणि मुलगी दोघंही सज्ञान झाल्यानंतर सहा महिन्यांनी लग्न करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी लेखीमध्ये दिलेला आहे. बालविवाह काही झालेला नाही.